महाराष्ट्राला समृद्ध करण्यासाठी ज्याचा समावेश आहे त्यांच्या खुणा माती जल हे रथयात्रेच्या माध्यमातून एकत्र करून सर्व राज्यातील माती जल महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळी अर्पण केले जाणार असून आज दिनांक 27 एप्रिल रोजी मुक्ताईनगर येथून या कलश यात्रेची सुरुवात करण्यात आली असून राष्ट्रवादी अजित पवार पक्षातर्फे महाराष्ट्र गौरव मंगल कलश यात्रेचे मुक्ताईनगर येथून आयोजन करण्यात आले होते. ही कलश यात्रा आज दिनांक 27 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता जळगाव शहरात या कलश यात्रेचे श्रीराम मंदिर रथ चौक येथे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. महाराष्ट्राला समृद्ध करण्यासाठी ज्यांचा समावेश आहे त्यांच्या खुणा माती जल हे रथयात्रेच्या माध्यमातून एकत्र करून सर्व राज्यातील माती जल महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळी अर्पण केले जाणार असल्याने या यात्रेची सुरुवात उत्तर महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथून करण्यात आली. आदिशक्ती मुक्ताईचे दर्शन घेऊन या यात्रेला सुरुवात करण्यात आली असून उंट, घोडे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा देखावा तयार करून वाजत गाजत मिरवणूक मुक्ताईनगर शहरातून यावेळी काढण्यात आली. तसेच जळगावातील श्रीराम मंदिर रथ चौक येथे या रथयात्रेचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी मंत्री नरहरी झिरवळ, माजी मंत्री अनिल भाईदास पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संजय पवार, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र नाना पाटील, राष्ट्रवादीचे महानगर जिल्हाध्यक्ष उमेश नेमाडे, राष्ट्रवादीचे महानगर जिल्हाध्यक्ष जळगाव शहराचे अभिषेक पाटील, प्रवक्ते योगेश देसले, राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा कल्पना पाटील, मिनल पाटील, ज्ञानेश्वर महाजन, अरविंद चितोडिया, वैद्यकीय महानगराध्यक्ष विक्की राजपूत, नदीम मलिक यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
काय सांगाल, आज मुक्ताईच्या चरणी तुम्ही नतमस्तक झाले?
आज या ठिकाणी मी माझं भाग्य समजतो, कारण मी पहिल्यांदाच मुक्ताई मातेच्या मंदिरात या ठिकाणी या निमित्तानं मला दर्शनाचा लाभ झाला. जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं राज्याला स्वतंत्र होऊन, म्हणजे गुजरात आणि महाराष्ट्र असं विभाजन होऊन जे 65 वर्ष पूर्ण होतात आणि 65 वर्षात ज्या ज्या काही नेते असतील, कार्यकर्ते असतील, सामाजिक ज्या काही व्यक्ती असतील, त्याचप्रमाणे महाराष्ट्राला एवढ्या उंच स्तरावर नेण्यासाठी मग ते नद्या नाले सर्व जे काही असतील त्यांचा सहभाग हा मोठ्या प्रमाणात आहे. आणि म्हणूनच आज महाराष्ट्र हा एक विकासाच्या दृष्टीने उंच शिखरावर त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि त्याच्याच स्मरणासाठी म्हणून, त्याचं स्मरण व्हावं म्हणून, त्याची जोपासना व्हावी म्हणून त्या ठिकाणी हा एक रथयात्रेचा कार्यक्रम ह्या निमित्तानं सुरू केला आहे. आणि त्याच्यातूनच पुरोगामी महाराष्ट्राची कल्पना त्या ठिकाणी निर्माण होत असते. आणि त्या दृष्टीनं आज या ठिकाणाहून उत्तर महाराष्ट्राची जी सुरुवात होते ती आज मुक्ताईनगरातून सुरू होते. अण्णांनी दादांनी सांगितल्याप्रमाणे हा रथयात्रेचा कार्यक्रम हा पूर्ण राज्यभर 6 डिव्हिजनमधून आपले जे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी हे सगळे 6चे 6 रथ त्या ठिकाणी ह्या विभागातली राज्यातली माती पाणी आणि त्या समाधीला त्या ठिकाणी ते अर्पण करून काही त्या मातीवर झाडं म्हणजे झाडं लावून आणि त्या ठिकाणी ते पवित्र स्थळ त्या ठिकाणी आहे त्याची त्या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र जाऊन आणि दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर 1 ते 4 तारखेपर्यंत राज्यभरातून सगळ्या प्रकारच्या जाती धर्मांचे उत्सव कार्यक्रम त्या ठिकाणी साजरे होतील, अनेकांचं मार्गदर्शन होईल, या दृष्टीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.